गुड मॉर्निंग सगळ्यांना. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या सगळ्या माझ्या ताईंना खूप खूप शुभेच्छा. मी पूजा कशी मांडणार आहे ते तुम्हाला दाखवते. इथे पाट ठेवलाय. अगोदर फरशी स्वच्छ पुसून घेतली, पाट ठेवलाय, त्यानंतर त्याच्यावर ब्लाऊज पीस अंथरलाय आणि आता रांगोळी काढून घेते. प्रत्येकांची पद्धत वेगळी असते पूजा मांडण्याची. काही काही ठिकाणी लोक कलशाला वस्त्र वगैरे लावतात, पण मला नाही आवडत असं, त्यामुळे मी नाही लावत. साधंच आपलं चांगलं वाटतं. मुलं स्कूलला गेले होते त्यामुळे घर शांत आहे. शक्यतो बाराच्या आतमध्ये पूजा मांडायची किंवा मग नाही जमलं तर मग दुपारच्या पुढं म्हणजे एक एक नंतर पूजा मांडायची. काही काहींना वेळ नसेल तर मग संध्याकाळी मांडली तरी चालतं. रांगोळी काढायला बराच वेळ गेला मला. काही काही ठिकाणी या उपवासाला खिचडी वगैरे खातात, शक्यतो नाही खायचं, फळं असंच खायचं, भूक पण नाही लागत. मी तर पूजा मांडस तोपर्यंत काहीच खाल्लं नव्हतं. पूजा मांडल्यानंतर मग फळं खायची, जे आपल्याला आवडतात ते खायचे.
चौथ्या गुरुवारी एकादशी येते, पण ब्राह्मण बोलले की उद्यापन केलं तरी चालतं, कारण ह्याच महिन्यात उद्यापन केलं तर चांगलं असतं असं म्हणतात. छाप आहे इथे माझ्याकडे, पावलं काढून घेतली त्याच्यावर. मला असं निवांत पूजा करायला आवडतं, त्यामुळे मी बाकीचं सगळं काम आवरून घेते, मग निवांत बसते पूजा करत. ते काम ठेवून करायचं म्हटलं की अर्धं लक्ष कामाकडं लागतं आणि अर्धं लक्ष इथं, त्यापेक्षा मग पूर्ण वेळ इथं देता येतो. त्यामुळे काम आधी आवरून घ्यायचं, निवांत पूजा करायची. व्हिडिओ पूर्ण बघा, पुढे कशी पूजा मांडली येते. काही काही लोक पाच फळांची पाने ठेवतात कलशामध्ये, आम्ही विड्याची पाने ठेवतो आणि पाच फळं ठेवतात. तर पाच फळं ती चांगली नसतात, कवळी वगैरे अशी कशी पण असतात, त्याच्यामुळं ती काही खाल्ली पण जात नाही ती फळं. मग अशी वायाला जाण्यापेक्षा मग कुठलं पण एखादं फळ पाच असं ठेवायचं. मग पेरू असो, चिक्कू असो, केळी असो, सफरचंद असो, कोण कोणतंही असू दे, पाच ठेवायचे. ते पाच फळांचं ते हे असतं ना, मिळतात ते वाटा वगैरे, ते नाही आणायचं, ते कवळी असतात फळं. मग असं वायाला जाण्यापेक्षा किंवा कचऱ्यात टाकण्यापेक्षा चांगले फळंच आणायचे कोणत्या पण प्रकारचे, ते ठेवायचे पाच. रांगोळीला बराच वेळ गेला मला.
रांगोळी काढून झाली. आता पाट ठेवलाय मी, त्याच्यावर पीस ठेवलाय आणि आता तांदूळ ठेवते. तांदळाची रास करायची आपल्याला गोल, त्याच्यावर कलश स्थापन करायचा. सगळ्यांना माहितीच आहे, पण मी करते ती पद्धत तुमच्याबरोबर शेअर करते. या पद्धतीने तर आपल्याला गडवरती स्वस्तिक काढून घ्यायचे. ह्या पद्धतीने स्वस्तिक काढून घेतले. त्यामध्ये हळद, कुंकू आणि अक्षदा, हळद कुंकू अक्षदा टाकल्यात. एक रुपया आणि सुपारी टाकून
एक रुपया आणि सुपारी.
विड्याची पाच पाने ठेवून घेते.
तुम्ही आंब्याची पण टा ठेवू शकता कलशामध्ये.
नारळ ठेवते मी हळदी कुंकू लावून.
नारळाला हळदी कुंकू लावून घेतले. पद्धतीने रांगोळी काढून घेतली. इथे गणपतीची स्थापना करायची.
छोटा गणपती नसेल तर सुपारी पण ठेवू शकता तुम्ही. हळद कुंकू टाकले, नंतर मग गणपतीची स्थापना केली. हळद कुंकू लावून घेते. विडा ठेवायचा. एक रुपया, सुपारी, खारी, खोबरं आणि बदाम असं ठेवतात. विडा ठेवून झाला.
शक्यतो हार विणे घरीच बनवत जा, आपल्याला पण येतं करता. स्वतःच्या हाताने केलेलं कधी पण चांगलं देवासाठी. ते फळं ठेवते मी, कोणती पण पाच ठेवायची चालतं. दिवा अगरबत्ती लावून घेतली, झालं पूजाचं. आता संध्याकाळी नैवेद्य दाखवायचा, जे आपण बनवतो ते दाखवायचं. देव काय म्हणत नाही मला हेच दाखवा तेच दाखवा, जे आपण खातो ते दाखवायचं. तर गोड काहीतरी बनवायचं. मग शेवटच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो. किती छान वाटतंय बघा, प्रसन्न एकदम, खूप छान वाटतं पूजा मांडल्यावर. तर पुस्तक वाचणार आहे मी, पुस्तक वाचायचं आणि आरती करायची, मग झालं. इथे आता पुस्तक वाचते मी, हळदी कुंकू वाहून घेते परत एकदा आणि पुस्तक वाचते, मग आरती करते. झाली माझी पूजा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.